नमस्कार. आज चैत्र शुक्ल चतुर्दशी, शके एकोणीसशे पस्तीस, जागतिक नृत्य दिन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. राज्याचं औद्योगिक धोरण जाहीर, आदिवासी तालुके डी प्लस विभागात. ठाण्यामध्ये बुरखेधारी आल्याचं वृत्त पसरवणाऱ्या तीन सुरक्षा रक्षकांना अटक. आणि रोटरी क्लबतर्फे निधी संकलनासाठी एका सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. राज्यानं गेले काही महिने प्रतीक्षेत असलेलं औद्योगिक धोरण जाहीर केलं असून डी प्लस विभागात येणाऱ्या उद्योगांना अनेक सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. राज्याचं हे औद्योगिक धोरण पुढील पाच वर्षांसाठी लागू राहणार आहे. राज्यातील अविकसित विभागात उद्योगधंदे वाढावेत म्हणून राज्य शासनातर्फे विविध सोयी सवलती दिल्या जातात. वेळोवेळी या सवलतींमध्ये सुधारणाही केल्या जातात. राज्यातील अविकसित भागात उद्योगधंदे वाढावेत आणि उद्योगांनाही स्वतःचा विकास करता यावा यासाठी राज्य शासनातर्फे औद्योगिक धोरणात या सोयी सुविधा दिल्या जातात. नव्या औद्योगिक धोरणात राज्याचे ए, बी, सी, डी आणि डी प्लस असे भाग करण्यात आले आहेत. ए विभाग म्हणजे औद्योगिकदृष्ट्या विकसित विभाग, बी विभाग म्हणजे काही भागात विकास होऊ शकतो, सी विभाग म्हणजे बी विभागापेक्षा कमी विकसित विभाग, डी विभाग म्हणजे अतिशय कमी विकसित विभाग, तर डी प्लस म्हणजे विकासापासून दूर असलेला विभाग. प्रत्येक विभागामध्ये विविध प्रकारच्या सवलती देण्यात आल्या असून अशा विभागात उद्योग उभारणाऱ्यांना वीस टक्के ते शंभर टक्के सवलती सात ते दहा वर्षांपर्यंत देण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. व्याजदरात सवलत, इलेक्ट्रिक ड्युटीवर सूट, स्टॅम्प ड्युटी माफ, विद्युत पुरवठ्यावर अनुदान अशा काही सवलती या उद्योगांना दिल्या जाणार आहेत. ठाणे जिल्ह्याचा विचार करता ठाणे, वसई, पालघर, कल्याण, उल्हासनगर आणि अंबरनाथ हे तालुके ए विभागात, डहाणू आणि मुरबाड बी विभागात, भिवंडी आणि शहापूर सी विभागात, तर जव्हार, मोखाडा, तलासरी, वाडा आणि विक्रमगड हे डी प्लस विभागात आहेत. राज्यामध्ये समतोल विकास व्हावा या दृष्टिकोनातून हे औद्योगिक धोरण आखण्यात आलं आहे. ठाण्यात बुरखेधारी आल्याचं वृत्त पोलिसांना कळवून घोडबंदर परिसरात घबराट निर्माण करणाऱ्या तीन सुरक्षा रक्षकांना अखेर पोलिसांनी अटक केली आहे. ग्रीन पार्क सोसायटीचा सुरक्षा रक्षक आपली ड्युटी बजावत असताना रात्रीच्या सुमारास मोटारमधून उतरलेले काही जण सोसायटीच्या कंपाऊंड वॉलजवळ लघुशंका करत असताना त्याने पाहिले.
त्यांनी या मंडळींना हटकण्याचा प्रयत्न केला. त्यावरून या मंडळींमध्ये वाद झाला. त्यावेळी दुर्गाप्रसादनं या मंडळींना धडा शिकवण्याचा विचार केला आणि नियंत्रण कक्षाला बुरखेधारी शिरल्याची बातमी दिली. या बातमीनंतर पोलिसांनी कोणताच धोका न पत्करता शोध मोहीम सुरू केली. पण आठ तास शोध घेऊनही काहीच हाती न लागल्यानं पोलिसांचा संशय बळावला. दोन महिन्यांपूर्वी पोलिसांनी याच परिसरात केलेल्या रंगीत तालमीमुळे दुर्गाप्रसादला हा प्रकार करण्याचं सुचलं. अखेर पोलिसांनी दुर्गाप्रसादसह त्याचे सहकारी संदीप शर्मा आणि श्याम कुर्मी यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली. या चौकशीत या तिघांकडून कथित बुरखेधारींविषयी विसंगत माहिती मिळत असल्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी या तिघांची कसून चौकशी सुरू केली. त्यावेळी दुर्गाप्रसादनंच हा प्रकार का आणि कसा केला याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी या तिघांना खोटी माहिती दिल्याप्रकरणी अटक केली आहे. संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यामध्ये एक ते नऊ मे दरम्यान आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आयोजक माजी आमदार संजय केळकर यांनी दिली. न्यू इंग्लिश स्कूल हाय हायस्कूलच्या पटांगणात आयोजित करण्यात आलेल्या आंबा महोत्सवात कोकणातील पंचेचाळीस आंबा उत्पादक आपले स्टॉल्स लावणार आहेत. चांगल्या दर्जाचा आंबा ग्राहकांना रास्त किमतीत मिळावा आणि फसवणूक टळावी या हेतूनं या महोत्सवाचं आयोजन गेली आठ वर्ष केलं जात असल्याचं आमदार संजय केळकर यांनी सांगितलं. या महोत्सवात विकला जाणारा आंबा हा नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला असून रत्नागिरी, देवगड आणि सिंधुदुर्ग या ठिकाणचा आंबा ठाणेकरांना थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करता येणार आहे. गेल्या वर्षी एक कोटींची विक्री झाल्याचं संजय केळकर यांनी यावेळी सांगितलं. ठाण्यातील लोकरंग सांस्कृतिक मंचातर्फे येत्या शनिवारी होणाऱ्या नृत्योत्सव कार्यक्रमात अशोकजी परांजपे स्मृती पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. आज एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. भरतनाट्यम नर्तिका डॉक्टर संध्या पुरेचा, राष्ट्रकुल स्पर्धेत गाजलेले ढोल नर्तक सय्यप्पा बेडगर आणि लावणी सम्राज्ञी गुलाबबाई संगमनेरकर यांना हे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. गडकरी रंगायतन इथे होणाऱ्या या कार्यक्रमात ज्येष्ठ गायिका सुलोचना चव्हाण, अभिनेत्री निशिगंधा वाड, नाट्य दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे तसंच इतर अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार वितरण कार्यक्रमात लोकरंगच्या लोकनृत्य शिबिरातील विद्यार्थिनी नृत्य सादर करणार आहेत. तसंच गुलाबबाई संगमनेरकर आणि वर्षा संगमनेरकर यांच्या लावणीचा कार्यक्रमही होणार आहे. यावेळी सुखदा खांडगे या कथ्थक नृत्य सादर करतील असं लोकरंगच्या अध्यक्षा शैला खांडगे यांनी सांगितलं.
वाहन चालवायला शिकणं हे एका वाहतूक शाखेच्या महिला पोलीस उपनिरीक्षकाला चांगलंच महागात पडलं आहे. ठाणे वाहतूक शाखेत कार्यरत असणाऱ्या सुषमा पाटील या काल सकाळी पोलीस जीप घेऊन साकेत रस्त्यावर गाडी शिकायला गेल्या होत्या. त्यावेळी त्यांचं जीपवरील नियंत्रण सुटल्यानं जीप थेट जवळील नाल्यात कोसळली. प्रसंगावधान राखून पाटील यांनी उडी मारल्यानं त्या थोडक्यात बचावल्या, पण जीप नाल्यात अडकल्यानं टोईंग क्रेनच्या सहाय्यानं ही जीप बाहेर काढावी लागली. एका महिलेची पिशवी घेऊन पळ काढणाऱ्या चोराला गस्तीवरील पथकानं आणि नागरिकांनी जेरबंद केल्याची घटना ठाण्यात घडली. दिघा इथे राहणाऱ्या मीरा घोलप यांनी काल दुपारच्या सुमारास पंजाब नॅशनल बँकेतून पन्नास हजार रुपयांची रोकड काढली. त्यानंतर त्या जवळच असलेल्या एका दुकानातून मंगळसूत्र ओवून निघत असताना गोपाळ सावरा यांनी त्यांच्या हातातील ऐवजाची बॅग लांबवली. मीरा आणि आजूबाजूच्या नागरिकांनी त्यावेळी आरडाओरड केली. ठाणे नगर पोलीस ठाण्याचे गस्तीवर असलेले पोलीस निरीक्षक किरण गायकवाड, आप्पासाहेब नरोटे यांनी आरोपीचा पाठलाग करून सावराला पकडलं. त्याच्याकडील चोरलेली रोकड आणि सोन्याचं ऐवज असलेली बॅग घोलप यांच्याकडे स्वाधीन केली. रोटरी क्लब ऑफ ठाण्याच्या आशाय प्रकल्पाच्या निधी संकलनासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या सत्तावीस एप्रिल रोजी होणाऱ्या या कार्यक्रमात नाना पाटेकर हे डॉक्टर प्रकाश आमटे यांची मुलाखत घेणार आहेत. एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. रोटरी क्लब ऑफ ठाणे तर्फे ठाणे, मुंबई परिसरातील पाच रुग्णालयांना डायलिसिस मशीन्स दिली जाणार आहेत. या मशीनसाठी अठ्ठेचाळीस लाखांचा निधी संकलन करण्याकरता एका भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. चित्रपट दिग्दर्शक मृणाल कुलकर्णी, सतीश तारे, कुशल बद्रिके, सुप्रिया पाठारे, हेमांगी कवी यांच्यासह अनेक दिग्गज कलाकार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. भार्गवी चिरमुले आणि आदिती भागवत यांच्या नृत्याचा कार्यक्रम होणार असून बेला शेंडे आणि मिलिंद इंगळे यांची गाणी ऐकायला मिळणार आहेत. डॉक्टर प्रकाश आमटे यांची नाना पाटेकर थेट मुलाखत घेणार असून हे या कार्यक्रमाचं वेगळं आकर्षण आहे. आता ठाण्यात खरेदी, विक्री अथवा भाड्यानं उपलब्ध असलेल्या जागांची माहिती देणारं सदर निवास वार्ता. तारांगण इथे फुल फर्निश्ड अडीच बी एच के फ्लॅट भाडेतत्वावर देणे आहे. तीन लाख रुपये डिपॉझिट आणि तीस हजार रुपये भाडं अपेक्षित. अधिक माहितीसाठी आपण डी जी असोसिएटशी सत्त्याण्णव सहाशे सत्त्याण्णव नऊशे नव्याण्णव एकाहत्तर अथवा दोन पाचशे छत्तीस शून्य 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 सात या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता.